फुबगाव येथे 28 जून रोजी घेण्यात आलेल्या रोजगार सेवकांच्या निवडणुकीसाठी ग्रामसभा घेण्यात आली. या सभेत गावकऱ्यांच्या मताला तिलांजली देऊन ग्राम रोजगार सेवक निवडण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी गटविकास अधिकारी खांदे यांच्याकडे धाव घेऊन ही ग्रामसभा रद्द ठरवून नव्याने प्रशासनाचे प्रतिनिधी आणि पोलीस बंदोबस्तात सभा घेण्याची मागणी करण्यात आली. येथील ग्राम रोजगार सेवकाचे पद रिक्त असल्याने याबाबत ग्रामसभा घेऊन त्या सभेमध्ये निवड करण्याचा शासनाचा नियम आहे. त्यानुसार ही सभा घेण्यात आली. मात्र या सभेची सूचना रात्री 10:30 वाजता देण्यात आली. रोजगार हमी योजनेच्या कामकाजात आणि हजेरीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार असल्याच्या तक्रारी यापूर्वी देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ही निवड आपल्या मर्जीतील माणसाची करून पुन्हा अंधा कानून सुरू ठेवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप तक्रारकर्त्यांनी केली. ग्राम रोजगाराच्या निवडीसाठी फुबगाव येथील सूरज काकडे, कौसर शहा, प्रांजली वैद्य या पदवीधर आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत. रोजगार सेवक निवडीसाठी किमान 10वी अथवा 12वी पासचा नियम आहे. मात्र या उच्चशिक्षित तरुणांनी अर्ज केल्याने शिक्षणाच्या पात्रतेनुसार निवड करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा प्रचलित नियमानुसार संगणकाचा अनुभव असलेले आणि प्रमाणपत्र असलेले उमेदवार आणि ग्रामसभेने बहुमताने निवड करण्याची गरज आहे. फुबगाव येथील वादग्रस्त ग्रामसेविका योगिता चव्हाण यांच्या अनेक तक्रारी लेखी स्वरूपात प्रशासनाकडे सादर केलेल्या आहेत. मात्र या तक्रारीची कोणतीही दखल न घेता त्यांना पुन्हा याच गावात कायम ठेवण्यात आले आहे. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली असताना त्यांची अंमलबजावणी करण्यात आली नाही. त्यामुळे गावकऱ्यांच्या मताला किंमत न देता हम करे सो कायदा या पद्धतीने येथे कारभार सुरू आहे. घरकुल वाटपाच्या यादीमध्ये सर्व नियम धाब्यावर बसवून निवड करण्यात आल्याबाबत चौकशी समिती नेमण्यात आली होती. मात्र त्यावरही कारवाई न करता गावात पुन्हा जबरदस्तीने या ग्रामसेविकेला पदावर ठेवण्यात येत आहे, अशा गावकऱ्यांच्या तक्रारी आहेत. पुन्हा ग्रामसभा बोलून नियमानुसार ग्रामरोजगार सेवकाची निवड ग्रामसभेत बहुमताने करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
रोजगार सेवक या निमित्तानं आम्ही इथे आलेलो आहे. रोजगार सेवकाची निवड ही फुबगाव ग्रामपंचायतमध्ये चालू होती. समजा ग्रामसभेच्या निमित्ताने, तर ग्रामसभा त्या प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे, ग्रामसभेची जी प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे सचिवाची, उपसरपंचाची आणि सरपंच यांची मनमानी कारभार होऊन सभा तहकूब असं दाखवून सभाचा निर्णय पूर्ण न देऊन 100चा कोरम पूर्ण न होऊन या अर्जदारांना कोरम पूर्ण होऊन सुद्धा त्यांनी आम्हाला निर्णय दिला नाही आणि ग्रामपंचायतचं गेट लावून त्यांनी आम्हाला डावलून लावलं, आम्हाला हाकलून लावलं.
कोरम पूर्ण झाला का? हां. किती लोक होते आमसभेमध्ये?
आमसभेला जवळपास 128 लोक होते. 128चा कोरम पूर्ण झालेला, त्याच्या वरतं लोक होते, पण त्यांनी रजिस्टर हिसकावून घेऊन आणखी लोक न वाढवण्याचा प्रयत्न केला.
आमसभेची दवंडी किती वाजता दिली?
आमसभेची दवंडी 10:30 वाजता दिली.
रात्री.
रात्री.
रात्री 10:30 वाजता.
अच्छा. BDO साहेबांनी काय सांगितलं याबाबत?
BDO साहेबांनी आम्हाला समाधानास्पद असं सांगितलं की आम्ही पुन्हा येऊ, आमचा कर्मचारी तिथे येऊ, आम्ही सभा पुन्हा लावू, असं आम्हाला त्यांनी आज तोंडी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही त्यांना लेखी पत्र पुरवलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Bureau report, Vidarbha news, Amravati.